मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण NIFTY 50मधल्या 50 कंपन्यांबद्दल आपण अभ्यास करणार आहोत की निफ्टीमध्ये कुठल्या 50 कंपन्या आहेत आणि त्याचं पर्सेंटेजमध्ये कशा पद्धतीने वेटेज आहे आणि कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये किती कंपन्यांचं वेटेज आहे. ह्या पद्धतीने आपण पूर्ण आजच्या 10 मिनिटामध्ये पूर्ण निफ्टीचा आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मग सेन्सेक्समधल्या 30 कंपन्यांचा देखील आपण अभ्यास करणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर मार्केटच्या विषयांवरती दररोज मोफत प्रशिक्षण असतं आणि शेअर मार्केटचं सेमिनार देखील आपल्या चॅनलवरती डेली बेसिसवर असतं. त्याच्यामुळे नवीन लोकांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि घरातल्या जवळच्या फॅमिली मेंबरला मित्रांनो आपला चॅनल लगेच शेअर करा. त्यांना देखील शेअर मार्केट फ्रीमध्ये शिकता येईल आणि त्यांना देखील आपल्यासोबत भारतीय शेअर मार्केटसोबत काम करून, ट्रेडिंग करून, इन्व्हेस्टमेंट करून शेअर मार्केटमधून चांगला प्रॉफिट जनरेट करता येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं NIFTY 50मधल्या आपल्याला सेक्टर आणि त्याचं वेटेज कशा पद्धतीने. आता निफ्टी जर 50 कंपन्या पाहिलं तर त्यातल्या आपण टॉपच्या आपण 10 सेक्टर पाहिले तर 10 सेक्टरमध्ये टॉपच्या कसं येतं, सगळ्यात महत्त्वाचं पहिलं येतं IT services आणि कन्सल्टिंग. ITमधल्या जर पाहिलं आपण तर जवळपास 19% वेटेज ITचं येतं आहे. त्याच्यानंतर दुसरं येतं प्रायव्हेट बँक. प्रायव्हेट बँकचं वेटेज 15% टोटल निफ्टीच्या 50 कंपन्यांमध्ये जर पाहिलं आपण मार्केट कॅपिटलमध्ये तर प्रायव्हेट बँकचं वेटेज आहे 15%. त्याच्यानंतर ऑइल आणि प्रोडक्शन त्याचं वेटेज आहे 14%. त्याच्या रिलायन्स देखील आपली ऑइल एक्सप्लोरेशनमध्ये रिलायन्ससुद्धा येते आपली, बघा सगळ्यात मोठी कंपनी. त्याच्यानंतर हाऊस होल्ड पर्सनल केअर प्रोडक्टमध्ये 5% वेटेज आहे टोटल निफ्टीचं बघितलं आपण. त्याच्यानंतर फार्मास्युटिकल आणि ड्रग्स, फार्माचं 4% वेटेज आहे टोटल निफ्टीमध्ये. त्याच्यानंतर बँक, पब्लिक बँक हे वरती आहे प्रायव्हेट बँकेचं 15%, तसं गव्हर्नमेंट बँक आहेत पब्लिक बँक त्यांचं 3% वेटेज टोटल निफ्टीमध्ये आहे. त्याच्यानंतर फायनान्स, हाऊसिंग फायनान्स जर आपण पाहिलं तर 3% वेटेज आहे. त्याच्यानंतर टेलिकॉम सेक्टरचं 3% वेटेज आहे आणि सिगारेट टोबॅको त्याचं वेटेज 3% आणि फायनान्स NBFC त्याचं वेटेज 3%. मग आपण प्रायव्हेट बँक, पब्लिक बँक, आपण हाऊसिंग फायनान्स आणि NBFCचं पाहिलं तर टोटल फायनान्स सेक्टरचं तसं जास्त आहे ITपेक्षा, पण आपण फायनान्सला काय केलेलं आहे, फायनान्सच्या बऱ्याच कॅटेगरी आहेत त्याच्यामुळं फायनान्सला थोडंसं वेगवेगळं डिवाईड केलेलं आहे की प्रायव्हेट बँक, पब्लिक बँक ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं आपण डिवायडेशन केलेलं आहे. आता आपण कंपन्यांबद्दल पाहूया की कंपन्यांचं वेटेज कशा पद्धतीने. तर बघा हे 50 कंपन्यांचे स्टॉकचं हे वेटेज आहे. प्रत्येकाने हे लक्षात येत असेल की सगळ्यात पहिली कंपनी कुठली आहे, रिलायन्स. रिलायन्सचं जर पाहिलं आपण तर रिलायन्सचं मार्केट कॅप किती आहे, 16 लाख कोटी. रिलायन्स ही आपल्या भारतातली सगळ्यात मोठी कंपनी आहे. रिलायन्सचं मार्केट कॅप आहे 16,20,000 करोड. तर टोटल निफ्टीमध्ये 12-12.5% वेटेज, 12.7% वेटेज कशाचं आहे, रिलायन्सचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं TCS. TCSचं वेटेज किती आहे बघा इथं, TCSचं वेटेज आहे 9.5%, बरोबर का नाही? TCSचं जर पाहिलं आपण तर मार्केट कॅपिटल आहे 12 लाख करोड. बघा, आता रिलायन्सचा 2396 रेट आहे, TCSचा 3299 रेट आहे. मग रेटवरती असतं का मित्रांनो सगळं? तर रेटवरती काही नाही आहे. कंपन्यांचे शेअरचे स्प्लिट केला जातो. आपल्या लोकांना वाटतं स्वस्तामधला शेअर म्हणजे चांगला, असं काही नसतं, लक्षात घ्या. कंपन्या शेअरचा रेट स्प्लिटसुद्धा करू शकतात आणि शेअरची संख्या वाढवू शकतात, आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे रेटवर कधीच जायचं नाही शेअर मार्केटमध्ये, लक्षात ठेवा. आपल्या नवीन लोकांना वाटतं रेट कमी असला की मी त्या कमी रेटच्या कंपन्या घेतो किंवा मला MRF खूप जास्त रेट आहे, मग मी ती कंपनी कशी घेणार? तर रेटवर नाही जायचं. आपल्याला रिटर्न्स कशामध्ये मिळणार आहेत? आपल्याला टक्केवारीमध्ये मिळणार आहेत, बरोबर का नाही? त्याच्यानंतर HDFC bank 7,70,000 कोटीच्या आसपास मार्केट कॅपिटल, 6% वेटेज आहे. इन्फोसिस 1500 रुपये एका शेअरची प्राईज आहे, 5% वेटेज आहे. त्याच्यानंतर हिंदुस्तान युनिलिव्हर नेक्स्ट कंपनी आहे, तर 5,94,000 कोटीचं मार्केट कॅपिटल, 4.5%चं वेटेज आहे. त्याच्यानंतर ICICI bank 5,11,000 कोटीचं मार्केट कॅपिटल, 4% वेटेज आहे. त्याच्यानंतर SBI bank आहे आपली 5,11,000 कोटी, तिचं 4% वेटेज आहे. त्याच्यानंतर HDFC housing फायनान्समध्ये येतं, HDFC housing finance 3.2% weightage आहे. भारती एअरटेल त्याच्यानंतर येतं, त्याच्यानंतर ITC येतं, त्याच्यानंतर बजाज फायनान्स येतं, कोटक महिंद्रा बँक, एशियन पेंट ही 13 नंबरला मार्केट कॅपिटल असणारी कंपनी आहे आणि तिचं 2,79,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे, 2.2% त्याचं काय आहे, वेटेज आहे. येते लक्षामध्ये? तर ह्या सगळ्या कंपन्या बघा, आपण 13 कंपन्या पाहिल्या, Reliance, TCS, HDFC, Infosys, HUL, ICICI bank, SBI, HDFC, Bharti Airtel, ITC, Bajaj finance, Kotak Mahindra bank, Asian paint, ह्या 13 कंपन्या. आता पुढच्या कंपन्या आपण पाहूयात. 14 नंबरची कंपनी आहे HCL take. HCL टेकचं वेटेज किती आहे बघा, 2.1%, बरोबर का नाही? त्याच्यानंतर येते Maruti Suzuki, Wipro, Larsen and Toubro, Sun Pharma, Axis bank, Bajaj Finserv, Titan company, Nestle, UltraTech cement, oil and gas corporation of India ONGC, power grid, त्याच्यानंतर अदानी पोर्ट, 26 नंबरला अदानी पोर्ट येते आणि तिचं वेटेज किती आहे निफ्टीमध्ये टोटल 1.2%. येते लक्षात सगळ्यांच्या. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट 27 नंबरचा स्टॉक येतो बघा, महिंद्रा अँड महिंद्रा, त्याच्यानंतर Tata Motors, NTPC, JSW steel, HDFC life insurance company येते, HDFC life, त्याच्यानंतर कोल इंडिया, त्याच्यानंतर SBI life insurance, Bajaj auto, Tata steel, take Mahindra, Divi's lab, Britannia आणि ग्रासिम. 39 नंबरला ग्रासिम येते. ग्रासिमचं मार्केट कॅपिटल बघा किती आहे, 90,732 करोड, म्हणजे 1 लाख कोटीपेक्षा जास्त मार्केट कॅपिटल असणाऱ्या कंपन्या किती आहेत बघा, 35. टोटल 35 कंपन्या अशा आहेत आपल्या भारतामध्ये की ज्यांचं मार्केट कॅपिटल हे 1 लाख करोडपेक्षा जास्त आहे. आणि सगळ्यात मोठी कंपनी आपण पाहिली रिलायन्स, जिचं 16 लाख करोडपेक्षा जास्त मार्केट कॅपिटल आहे. त्याच्यानंतर 40 नंबरला येते आयशर मोटर, आयशर मोटर येते बघा. त्याच्यानंतर हिंडाल्को येते, त्याच्यानंतर सिप्ला, डॉक्टर रेड्डीज लॅब, त्याच्यानंतर Shree cement, BPCL, Tata consultancy product, त्याच्यानंतर इंडसइंड बँक, त्याच्यानंतर हिरो मोटोकॉर्प, अपोलो हॉस्पिटल आणि UPL. लक्षामध्ये UPL जे आहे ही पेस्टिसाइड्स ॲग्रोकेमिकल सेक्टरमध्ये कंपनी येते आणि 51,000 कोटीचं मार्केट कॅपिटल आहे. किती? 51,000. 4 पटीपेक्षा जास्त फायदा आपल्याला मित्रांनो ह्याच्यामध्ये इक्विटीमध्ये शेअर्समध्ये होणार आहे, पण हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. त्याच्यामुळे 70 57 10 10 10 भारती शेअर मार्केट नावाने हा नंबर सेव्ह करून ठेवा आणि काय अडचण असेल तर त्या नंबरला कॉल करा. ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं आहे, हा मला स्वतः शिकायचं आहे, स्वतःच्या हाताने ट्रेड करायचे आहेत, स्वतःच्या हाताने कंपनी सिलेक्ट करता आली पाहिजे, ज्यांना आपला एक शेअर मार्केटचा मास्टर कोर्स आहे, master in trading and investment नावाचा 3 महिन्याचा कोर्स आहे, घर बसल्या तुमच्या टाइम टेबलप्रमाणे तुम्ही तो कोर्स अटेंड करू शकता. एकदा प्रोफेशनली शिकून प्रोफेशनली शेअर मार्केटमध्ये काम करा. ज्याला क्लासेसबद्दल माहिती घ्यायची आहे, कोर्स करायचा आहे, शिकायचं आहे, अशा लोकांसाठी व्हिडिओच्या खाली आपण 1 नंबरची link दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचे डिटेल्स भरा. आपली कोर्सेसची टीम तुम्हाला कॉल करेल आणि त्याचं टाइम टेबल आणि सगळं फी स्ट्रक्चर वगैरे समजून सांगेल. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे, भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी द्यायची आहे. येणारे 20 ते 30 वर्ष हे शेअर मार्केटच्या व्यवसायासाठी आपल्या भारतामध्ये खूप मोठी संधी आहे. मी माझ्यासारखे ट्रेनर्स मित्रांनो आपल्या भारतामध्ये क्रिएट करत आहे. त्याच्यामुळे ज्यांना भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घ्यायची आणि माझ्यासोबत बिझनेसमध्ये ग्रो व्हायचं आहे, अशा लोकांनी लगेच डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली आपण 3 नंबरला link दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचं नाव, मोबाईल नंबर भरा आणि आपली फ्रँचायझी टीम तुम्हाला डिटेलमध्ये कॉल करेल आणि कशा पद्धतीने आपल्याला बिझनेस पुढे घेऊन जाता येईल त्याबद्दल गायडन्स करेल. तर प्रत्येकाने आपला जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून टाकायचा आहे, म्हणजे माझ्या लक्षात येतं की महाराष्ट्रामधून कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोकं शेअर मार्केटमध्ये काम करतात. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या फॅमिलीची सुरक्षा, आपल्या फॅमिलीची सेफ्टी ही फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये खूप महत्त्वाची आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कुटुंबाचा हेल्थ इन्शुरन्स आणि Term Insurance, जो व्यक्ती कमवतोय त्या व्यक्तीचा Term Insurance, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ही फॅमिलीची सुरक्षा आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे बेस्ट टर्म इन्शुरन्सचा प्लॅन आणि बेस्ट हेल्थ इन्शुरन्सचा प्लॅन कुठला आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या खाली आपण डिस्क्रिप्शनमध्ये 5 नंबरची link दिलेली आहे, तिथे जाऊन तुमच्या डिटेल्स भरा. आपली टर्म आणि हेल्थ इन्शुरन्सची टीम तुम्हाला कॉल करून सांगेल आणि त्याच्याबद्दल सविस्तर माहिती देईल. तुम्हाला नेक्स्ट कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे एकदा प्रत्येकाने आपला टॉपिक मला सजेस्ट करून सांगा. काही शंका असेल शेअर मार्केटबद्दल, काही प्रश्न असेल तर लगेच 70 57 10 10 10 या नंबरवरती कॉल करा. प्रत्येकाने शेअर मार्केट शिकून घ्या, प्रोफेशनली काम करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.